मेडशी येथे प्रथमच ऑनलाईन ग्रामसभेत विविध ठराव पारित. मालेगाव तालुक्यातील मोठी समजल्या जाणाऱ्या मेडशी ग्रामपंचायतीची ग्रामसभा सरपंच शेख जमीरभाई शेख गनीभाई यांच्या अध्यक्षतेखाली ऑनलाईन घेण्यात आली.
विषय पहिला. विषय दुसरा घ्या.
ग्रामसभा शांततेत पार पडली. सरपंच शेख जमीरभाई आणि ग्रामसेवक मोहन वानखडे यांनी ग्रामस्थांच्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरे दिली.
मागील वर्ष जमा व खर्चाचा मान्यता घेणे.
ग्रामसभेत विविध ठराव पारित करण्यात आले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीची ग्रामसभा कित्येक महिन्यापासून घेण्यात आली नव्हती. मागील सभा तीन फेब्रुवारी दोन हजार वीसमध्ये घेण्यात आली होती.
हिशोब सांगून राहिलो तरी तरी सर्वांनी ऐका.
ग्रामसभेअभावी विविध कामे रखडली असताना विकासात्मक कामांना गती देण्यासाठी ऑनलाईन ग्रामसभा घेण्याचे शासनाने आदेश दिले.
मागील वर्ष
त्या अनुषंगाने बावीस ऑगस्टला ग्रामपंचायतीच्या वतीने ऑनलाईन ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते.
मागील वर्ष सन वीस एकवीसमध्ये आपल्याकडे मालमत्ता, जमीन जमिनी इमारती यावरील कर सात लाख बेचाळीस हजार एकशे तीन रुपये जमा झाला.
मात्र ऑनलाईन ग्रामसभेबाबत ग्रामस्थ उदासीन असल्याने कोरोनाअभावी सभा पुढे ढकलण्यात आली होती. सव्वीस ऑगस्टला सकाळी अकरा वाजता पुन्हा ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले.
दिवा बत्ती कर पंचवीस हजार रुपये, स्वच्छता कर पंचवीस हजार रुपये,
सुरुवातीला ग्रामसेवक मोहन वानखडे यांनी मागील सभेचे इतिवृत्त वाचून दाखविले.
सामान्य पाणीपट्टी अडुसष्ट हजार एकशे पन्नास, विशेष पाणी कर एकोणपन्नास हजार आठशे, व्याज जमा दोनशे चौदा रुपये, इतर जमा दहा हजार रुपये,
सभेमध्ये मागील वर्षाच्या जमा खर्चाबाबत मान्यता घेण्यात आली. कर वसुली शंभर टक्के, पंधरावा वित्त आयोग बंदित अबंधित माहिती देणे, पाच टक्के दिव्यांग आणि पंधरा टक्के मागासवर्गीय, कोरोनामुक्त गाव योजनेत सहभागी होणे, नरेगा अंतर्गत समृद्ध बजेट तयार करणे, आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रम राबविण्यात ठराव घेण्यात आले.
सार्वजनिक शौचालयाकरता एक लाख ऐंशी हजार रुपये आले, शौचालय रंगरंगोटी करता पन्नास हजार रुपये आले, अंगणवाडी दुरुस्ती करता दहा हजार रुपये आले, अंगणवाडी दुरुस्ती दोन लाख बत्तीस हजार, महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजना इतर विविध देयक दोन लाख चौदा हजार पाचशे अठ्याहत्तर रुपये,
ग्रामसभेमध्ये डॉक्टर प्राध्यापक सचिन तायडे, सुधाकर राठोड, रुपेश जोशी, चंद्रकांत घुगे, संदीप डाखोरे, नितीन तायडे यांनी अनेक मुद्दे उपस्थित केले. त्याबाबत सरपंच शेख जमीरभाई यांनी समाधानकारक उत्तर देऊन प्रोसिडिंग बुकमध्ये नोंद केली.
पंधरावा वित्त आयोगाचे एकवीस लाख बावन्न हजार एकशे छत्तीस रुपये, तीर्थक्षेत्र विकास अंतर्गत दोन लाख सव्वीस हजार सहाशे चोवीस रुपये,
मालेगाव तालुक्यातील मेडशी येथील ग्रामसभा पहिलीच ठरली हे विशेष. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन ग्रामपंचायत लिपिक शेख जावेद यांनी मानले.
जवाहर ग्राम समृद्धी योजना चौदावा वित्त आयोग.